आपला दवाखाना चालवण्याची जबाबदारी असलेल्या Med and Go Health Private Limited कंपनीची सुमारे पावणे तीन कोटी रुपयांची बँक गॅरंटी तसेच मे महिन्यापासून या कंपनीला देय असलेली रक्कम अशा दोन्ही रकमा ठाणे महानगरपालिकेच्या ताब्यात आहेत. आवश्यकतेनुसार त्या रकमांमधून आपल्या दवाखान्यासाठी नेमण्यात आलेल्या सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार, जागांचे भाडे अदा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सुस्पष्ट निर्देश दिले असल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. त्याचबरोबर नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे महानगरपालिका क्षेत्रात महानगरपालिकेच्या तेहतीस आरोग्य केंद्राच्या जोडीने केंद्र शासनाच्या योजनेतून नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरे या योजनेमध्ये त्रेचाळीस दवाखाने सुरू करण्यात आलेली आहेत. तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत बारा दवाखाने सुरू करण्यात आलेले आहेत. नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरे या योजनेमध्ये आणखीन पंचवीस दवाखाने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सुरू करण्याचं नियोजन असल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिलेली आहे. तर आपला दवाखाना या उपक्रमाबाबत गेले काही दिवस प्रसारमाध्यमातून सातत्याने वृत्त येत आहे. त्यात हा उपक्रम बंद करून कार्यरत डॉक्टर आणि कर्मचारी यांचे पगार थकलेले असल्याचा उल्लेख देखील आहे. या संदर्भात महापालिकेच्या आरोग्य विभागाने सोमवारी महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पत्रकार परिषद घेऊन वस्तुस्थिती स्पष्ट केली आहे.
आपला दवाखाना ही जी स्कीम आहे सन दोन हजार वीसपासून राबवण्यात येत होती आणि त्यासाठी मेड ऑन गो ही बेंगलोरची कंपनी कंत्राटदार म्हणून काम करत होती. या कंपनीने ठाणे शहरामध्ये खाजगी जागा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी हे आपला दवाखाना सुरू केलेले होते आणि कंपनीने त्या ठिकाणी काही बोर्ड बॅनर आपला दवाखान्याशी संबंधित लावलेले होते. कंपनीचा कंत्राटाचा कालावधी संपुष्टात आला. आपल्याला केंद्र आणि राज्य शासनाकडून ऐंशी दवाखाने प्राप्त झाले, त्यामुळे आपण नवीन कंत्राट काही सुरू केलं नाही आणि त्या कंपनीचा कंत्राट संपल्यामुळे कंपनीने त्यांचा कारभार जो आहे तो आटोपता घेतला. जाताना कदाचित त्यांच्याकडून ते भाड्याच्या प्रिमायसेसमध्ये लागलेले बोर्ड बॅनर राहून गेले असतील. ते बोर्ड बॅनर आपण काल संपूर्ण शहरात फिरून शेहेचाळीस ठिकाणी खात्री करून काढून घेतलेले आहे. चार वर्षाची फिगर माझ्याकडे आहे. डिसेंबर दोन हजार वीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत एकोणीस लक्ष चाळीस हजार तीनशे सात रुग्णांनी या आपला दवाखान्याचा फा फायदा घेतला किंवा तिथे उपचार घेतले आणि या कालावधीमध्ये कंपनीला चार वर्षामध्ये एकोणतीस कोटी दहा लक्ष पंचेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर इतक्या रकमेचं पेमेंट करण्यात.
उपायुक्त उमेश बिरारी यांनी या पत्रकार परिषदेमध्ये संपूर्ण उपक्रमाची वस्तुस्थिती विशद केली. यावेळी महापालिकेच्या माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाणे उपस्थित होत्या. या व इतर विषयासंदर्भात ठाणे विधानसभेचे आमदार संजय केळकर यांनी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली आहे. आपलं म्हणणं मांडत सविस्तर चर्चा केली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
You are responsible for their uh, payment, you are responsible for everything. असं नाही ना.
मग तुम्ही सांगते.
आज आयुक्तांच्या बरोबर शहरामधल्या निरनिराळ्या विषयांच्या संबंधामध्ये भेट घेतली. संबंधित खात्यांचे अधिकारी हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. नुकताच जो आपण आपला दवाखाना या विषयाबद्दल फार मोठा त्यांना पगार मिळालेले नाहीत, त्याच्यामध्ये अनियमितता आहे, ते बंद झाले, याच्या संबंधी जे आपण आवाज उठवला होता, तर दोन दिवसामध्ये या सर्व डॉक्टरपासून कर्मचाऱ्यांना पगार त्यांचे जे आहे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी हे जे दवाखाने ज्यांची भाडी थकलेली आहे, ज्यांच्या जागा घेतल्या होत्या, ती भाडी देखील दोन दिवसामध्ये दिली जाणार आहे. त्या ठेकेदाराला जो कर्नाटकमधला होता त्याला ब्लॅकलिस्ट पण केलेलं आहे आणि त्याची दंडात्मक कारवाई जी आहे ती कठोरपणे केली जाणार आहे, अशा प्रकारचं आयुक्तांनी सांगितलं. पण याला पर्यायी व्यवस्था पण उभ्या राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे ही शासनाच्या माध्यमातून, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आरोग्य मंदिरं उभी करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. जवळजवळ चव्वेचाळीस ठिकाणी ही आरोग्य मंदिरी मंदिरं उभी राहणार आहेत. मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलं की याच्यावर योग्य पद्धतीने मॉनिटरिंग ठेवा. ही आरोग्य सेवा गोरगरीब आमच्या लोकांना योग्य पद्धतीने मिळते की नाही, नाहीतर आकडा मोठा त्रेचाळीस आरोग्य मंदिरं अजून वाढणार आहेत नोव्हेंबरपर्यंत आणि प्रत्यक्ष अडुसष्ट पर्यंत जाणार आहेत. पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जर आरोग्य सेवा उपलब्ध नाही झाली तर ती योग्य होणार नाही आणि ती सगळी दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाणार आहे.